11/8/2024चे बाजारभाव. कलिंगड 6 ते 9 रुपये, बटाटा 22 ते 28 रुपये, भेंडी 30 ते 50 रुपये, गवार 60 ते 90 रुपये, टोमॅटो 14 ते 22 रुपये, वाटाणा 70 ते 80 रुपये, घेवडा 45 ते 60 रुपये, दोडका 25 ते 45 रुपये, मिरची 30 ते 45 रुपये, भोपळा 10 ते 20 रुपये, काकडी 18 ते 20 रुपये, कारले 30 ते 40 रुपये, डांगर 7 ते 9 रुपये, फ्लावर 16 ते 22 रुपये, कोबी 16 ते 22 रुपये, वांगी 35 ते 50 रुपये, ढोबळी 25 ते 40 रुपये, तोंडली 30 ते 50 रुपये, बीट 10 ते 15 रुपये, शेवगा 50 ते 60 रुपये, घोसाळी 30 ते 35 रुपये, कोथिंबीर 15 ते 18 रुपये जोडी, मेथी 12 ते 15 रुपये जोडी, शेपू 8 ते 10 रुपये जोडी, बीन्स 40 ते 55 रुपये, स्वीटकॉर्न 15 ते 20 रुपये, पपई 30 ते 40 रुपये, लिंबू 30 ते 45 रुपये, भुईमुग शेंग 60 ते 70 रुपये, ड्रॅगन फ्रूट 100 ते 120 रुपये, कढीपत्ता 20 ते 30 रुपये, गाजर 18 ते 20 रुपये, मुळा 20 ते 30 रुपये, जळगाव वांगे 20 ते 25 रुपये, सीताफळ 80 ते 110 रुपये, ढिमसे 15 ते 20 रुपये, आले 90 ते 100 रुपये. धन्यवाद शेतकरी मित्रांनो, लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.